C Marathi, चर्चाही होणारच.
जातीपातीच्या अभेद्य भिंतींना गाडून टाकून शिक्षणाची दारे बहुजनांसाठी खुले करणारे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेल्या या शिक्षण संस्थेच्या कुंभोज जन्मभूमीत कार्यरत असणाऱ्या संकुलातील एका जबाबदार व्यक्तीनं जातीय विचारानं प्रेरित होऊन एखादं वाक्य आपल्या स्टेटसवर ठेवलं अतिशय निंदनीय व निषेधार्ह आहे. नांदणी मठातील हत्तीचे परिसरातील लोकांशी असलेलं आपुलकीचं नातं प्रत्येक अश्रूतून प्रतिबिंबित होत होतं. ज्या समाजात जगाने जगूया हा जीवनाचा मूलमंत्र आहे, त्या समाजाचे नांदणी मठातील माधुरी महादेवी हत्ती यांच्यासोबत भावनिक संबंध होते. अख्खा परिसर व जनमानस या घटनेने हळहळले. पण अशा प्रसंगात जातीयतेचं बीज ज्यांच्या मनात व डोक्यात आहे असे रयत शिक्षण संकुल कुंभोज येथील मुख्याध्यापक सागर गाणे या व्यक्तींना देशातील विविध समस्येवर हा समाज चकार शब्द काढत नाही, तर समाजाच्या रडवे प्राण्यांसाठी नसून धार्मिक अस्मितांसाठी जोडलाय असा आरोप करणं हे समाजाच्या भावना दुखावणार आहे. दुखावलेला जनसमुदाय उसळल्यास वाईट प्रसंग उद्भवू शकतो. तरी असले वक्तव्य करणाऱ्या, विषारी विचार पेरणाऱ्या, विषारी भावना पसरवणाऱ्या व्यक्तीवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी हातकणंगले पोलीस स्टेशन व आतमध्ये गटविकास अधिकारी, शिक्षण अधिकारी यांच्याकडे समस्त जैन समाज व ग्रामस्थ कुंभोज यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी दिगंबर जैन बोर्डीचे संचालक अनिल पाटील, शरद कारखान्याचे संचालक आप्पासाहेब चौगुले, कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेचे माजी चेअरमन अनिल भोकरे, समीर भोकरे, अजित गोपोडगे, रवी उपाध्ये, अभिनंदन चौगुले, सुनील सुनील वाडकर, बबन भीमराय, कुमार मासुले, पोपट चौगुले, बापूसो पाटील, महावीर पाटील तसेच जैन समाजातील तरुण मंडळी व ग्रामस्थ उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
रयत शिक्षण संकुलनमधले मुख्याध्यापक सागर माने यांनी काही चुकीचे स्टेटमेंट्स दिलेले आहेत, याच्यापूर्वी पण दिलेले आहेत आणि आता एक पोस्ट दिलेली आहे त्यांनी आज आजची. त्या पोस्टवरती आम्ही पोलीस स्टेशन हातकणंगले यांना निवेदन देतो आहे की या पोस्टवरती जे काय केलेलं आहे त्याचा त्यांनी खुलासा करावा व हे असे वारंवार पोस्ट देणं किंवा हे कुंभोज गावामध्ये हे जाती जातीचा तिढा निर्माण करणे हा त्यांचा उद्देश आहे का? हे आपण काल झालेल्या नांदणी मठातला जो विषय होता तो विषय ह्यांनी घ्यायचं काही कारणच नव्हतं. तर वास्तविक ह्यांचं काही जबाबदारी नाही आहे ती ते कुठली पोस्ट द्यायची. ते एका समाजाच्या अशा नि निगडीत ही प ही ॲक्च्युली जो घडलेला तो विषय होता कालचा. आणि ह्याच्यावरती आम्ही कुंभोज जैन समाजाने ह्याच्यावरती आम्ही निषेध आम्ही व्यक्त करतो आपला. त्याच्यासाठी आम्ही हातकणंगले पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यासाठी आम्ही सगळेजण आलेलो आहे.
त्यांची कारवाई व्हावी.
आणि याच्यावरती कारवाई व्हावी, सक्त कारवाई, योग्य ती कारवाई व्हावी, परत ह्या गोष्टी घडू नयेत व समाजामध्ये तिढा निर्माण करू नये.